मुलाचं नाव आहे प्रतीक प्रल्हाद खमाटे.
पुढे प्रतीक उभं राहा, आहे का? आला का? प्रतीक, स्टँडअप.
हा, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. की त्याच्या कवितेमुळे या पुस्तकाला नाव मिळू शकलं. बस बेटा. गावचा परिसर खूप छान आहे. गावचा परिसर खूप छान, गावात खेळती मुले लहान. गाव आमचा एक नंबर, गावासाठी दिलेला शब्द. गाव आमचा एक नंबर, गावातली शाळा खूप सुंदर. गावाचं नाव विल्हाडी, केंद्राचं नाव दाभाडी. गावात गणपतीचं मंदिर, पाया पडायला येतात उंदीर. मला शाळेने लावला लळा, मित्रांनो पटपट भरा भरभर चला. ही एकदम सुंदर कविता. आणि त्याने काय केलं, त्याच्या आजूबाजूला ज्या घडलेल्या घडत आहे, पाहत आहे, त्याच गोष्टी त्यांनी या पुस्तकातल्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, सत्य आहे, कपोलकल्पित नाही. त्यांनी शेतकऱ्यांचं वर्णन केलं, त्यांनी आईचं वर्णन केलं, बापाचं वर्णन केलं, आपल्या शिक्षकांच्या संदर्भात, शाळेच्या संदर्भात, वृक्षारोपणाच्या संदर्भात, गावातल्या काही समस्या असतील त्याच्या संदर्भात, समाजातल्या काही समस्या होत्या त्याच्या संदर्भात सुद्धा या मुलं बोललेली आहे. व्यसनाच्या संदर्भात सुद्धा मुलं बोललेली आहे. विज्ञानाच्या संदर्भात बाहेर भूगोलाचा जो प्रयोग केलेला आहे त्याच्या संदर्भातही एक कविता आहे
चंद्रयान कोणाची? चंद्रयान कविता
चंद्रयानच्या संदर्भात.
कोणाची?
त्याच्यानंतर एका मुलीनं आता काठमांडूचा उल्लेख केला चेंडूच्या संदर्भातला. वास्तविक आता ही नेपाळची राजधानी आहे काठमांडू, परंतु हा मुलगा कल्पनेनं तिथं गेला. नेपाळ आपल्याला सुद्धा माहित नाही आणखी आपण सुद्धा तिथं गेलेलो नाही. त्या राजधानीचं नाव त्याने याच्यात अधोरेखित केलं. तर ही फार चांगली गोष्ट घडलेली. आम्हाला सुद्धा समाधान आहे की हे पुस्तक करता, चांगलं पुस्तक करतात आणि पुस्तक सुद्धा छान झालं. छान झाल्यामुळं सर्वांना विनंती करेन की या पुस्तकाची किंमत आपण दीडशे रुपये ठेवलेली आहे. आज प्रकाशन समारंभाच्या निमित्तानं ही सवलतीच्या दरात शंभर रुपयाला दिलं जाईल आणि येणारा सर्व पैसा हा शाळेसाठी निधीसाठी वापरला जाईल. त्यामुळं गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी याच्या प्रती घ्या आणि कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं लग्न असेल, अशा कार्यक्रमाला पुस्तक भेट देण्याची प्रथा पाडा. आपण विविध वस्तू देतो, आहेर करतो, परंतु हे जर पुस्तक एखाद्याच्या घरात असेल तर अधूनमधून त्याची मुलं मुली वाचतील, आई वडील वाचतील आणि त्यातून त्या घरामध्ये एक प्रकारचा कवितेचा संचार होईल. या मुलांच्या भावना त्यांच्या घरात जाईल. आणि म्हणून दहा पाच पुस्तकं सर्वांनी घ्या स्वतःच्या घरी ठेवा आणि वेळ प्रसंगी लोकांना भेट द्या. मोठी माणसं असेल ते आपल्या अधिकाऱ्याला भेटत जातात किंवा एखाद्याच्या घरी कार्यक्रमाच्या निमित्तानं जातात. पुष्पगुच्छ वगैरे देण्याच्या ऐवजी हे पुस्तक भेट द्या. मोफत मात्र कोणीच घेऊ नका. जरी हे शाळेनं प्रकाशित केलेलं असेल तर मोफत घेऊ नका, कारण सर्वात आनंद काय होणार आहे तर या मुलांच्या कवितेचं मोल फुकट करू नका. त्यांनी एवढ्या परिश्रमानं, त्यांच्या शिक्षकांनी एवढे कष्ट घेतलेले आहेत, तर त्या गोष्टीचं शंभर रुपये म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. आपण ते घ्या आणि सर्वांना सांगा, एकमेकांना सांगा. सर्व मुलांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, संपादित तर सरांनी केलं, त्यांच्या नावावर पुस्तक आहे हे, परंतु त्याच्या आजूबाजूला भरपूर टीम असते. जसे शाळेचे मुख्याध्यापक असतील, ग्राम शिक्षण समितीचे सर्व सदस्य असतील, सर्व शिक्षक असतील, तर यांनी उत्सुकतेने ही गोष्ट केलेली आहे, आवडीनं केलेली आहे, आनंदाने केलेली आहे. घरातल्या पालकांनी सुद्धा या मुलांना फार सपोर्ट केलेला आहे, मदत केलेली आहे. आणि म्हणून या सर्वांचं मी मनपूर्वक असा अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि या मुलांची याच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या जीवनात ते त्यांना मिळाव्या. मुलांना सांगू इच्छितो की लिहिण्याचा सराव सतत चालू ठेवा. ज्या मनात भावना येतील त्या लिहून ठेवा. आता आम्ही तर बऱ्याच जणांना सांगतो की दिवसभरात जे घडल ते संध्याकाळी लिहून टाकायचं. दैनंदिनी म्हणतो आपण, चांगल्या घटना घडो, वाईट घटना घडो, आपण आपल्या वहीमध्ये, डायरीमध्ये लिहून ठेवायचं. कालांतरानं त्याची कविता होईल, त्या कालांतरानं त्याची कथा होईल, कालांतरानं त्याची कादंबरी होईल, एखाद्या एखाद्या प्रसंगाचं नाटक सुद्धा होऊ शकतं. कारण लिखाण करण्याची जी नैसर्गिक शक्ती असते हे प्रयत्नानं मिळतं, परंतु मुळात नैसर्गिक प्रतिभा लागते. ती प्रतिभा ज्यांच्याकडे आहे त्यांनी जर थोडे परिश्रम केले, थोडे कष्ट घेतले तर त्यांचं लिखाण चांगलं होऊ शकतं. आता समोर आपल्या समोर मॅडम आहे, आम्ही जवळून पाहिलं लग्न झाल्यामुळं, परंतु लहानपणापासून सरांनी उल्लेख केला तसा तिसरीपासून ते अशा तुम्हाला ज्या ज्या सुचणाऱ्या गोष्टी त्या लिहून ठेवायच्या डायरी, त्या डायरी आजही आमच्या घरी आहे. कालांतरानं त्यांच्या शिक्षणामुळं, अनुभवामुळं, माणसं अलग अलग चांगली भेटल्यामुळं त्या कविता एकदम चांगल्या झाल्या. त्या विविध विद्यापीठामध्ये मुलांना अभ्यासक्रमाला आहे, लोकांना त्या आवडतात. तर ह्या गोष्टी घडत असतात. आपण चालत राहणं हे महत्वाचं आहे, थांबायचं नाही. आणि म्हणून सर्व मुलांना, पालकांना, शालेय व्यवस्थापन समितीचे जे सर्व सदस्य असतील, गावकरीच्या ग्रामपंचायतचे सदस्य असतील, असं या मुलांसोबत राहा. या मुलांचा विकास होईपर्यंत त्यांच्या सोबत राहा.
पूर्ण त्यांचा विकास झाल्याशिवाय त्यांची साथ सोडू नका, कारण हे परावलंबी जीव आहे, हे आपल्यावर डिपेंड आहे. आपण त्यांना काय करू शकतो? आपण त्यांना कलेक्टरही करू शकतो, आपण त्यांना शास्त्रज्ञही करू शकतो, लेखकही करू शकतो, कवी सुद्धा करू शकतो, खासदार आमदार सुद्धा करू शकतो. आणि म्हणून पालकांना, शिक्षकांना, ग्रामस्थांना या निमित्तानं माझी एकच विनंती आहे की या विद्यार्थ्यांसोबत आपण जसं आपल्या घरातले विद्यार्थी असतात तशा आजूबाजूच्या सर्वच विद्यार्थ्यांसोबत आपण राहायला पाहिजे, आपलं ते कर्तव्य आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या बालकवींचं संपादन करणाऱ्या Vinodkumar Pande यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.